आमचा खुशाल शेतकरी, या राज्यामध्ये शेतकरी फार खुशाल झाला, जोड्यानं मारलं पाहिजे तुम्हाला. असे चोर लोक, बदमाश, उचक्के, लबाड, भामटे. एका बाजूला म्हणता भ्रष्टाचार मुक्त शासन आणि दुसऱ्या बाजूला त्या अजित पवारला मांडीवर बसवता. 70,000 कोटी रुपयाचा घोटाळा अजित पवारांवर आरोप केला, मी केला होता. त्यावेळेस मी भाजपमध्ये होतो, कमळाच्या फुलावर होतो. या नालायकांमुळे मला इकडे यावं लागलं. परवा भुजबळ साहेबांनी सांगितलं की माझ्या मागे ईडी लावली, जेलमध्ये काढलेले दिवस मला आठवतात आणि त्या भीतीपोटी मी पक्ष बदलून शेवटी बाप्पा रे तुमच्या बरोबर येतो, पण ती ईडी बिडी बंद करा रे बाबा. देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की हे सुवर्णनगरी आहे, या सुवर्णनगरीला मी सिंगापूर करून टाकेल. सिंगापूर, अरे मलकापूर झालं नाही तर सिंगापूर कुठून होईल? 360 खोबरं, 90 रुपये पाव शेर. बस सगळ्या महिला त्याच्याकडे बघून नुसतं झुरत आहे. तो हार माझ्या गळ्यात असला तर, ते माझ्या कानात असलं तर. महिलांचं स्वप्न अधुरं राहिलं.
जळगाव शहराच्या महाविकास आघाडीच्या व ठाकरे गटाच्या अधिकृत उमेदवार जयश्री महाजन यांच्या प्रचारार्थ एकनाथ खडसे यांची विराट सभा पार पडली. तब्येत ठीक नसल्यामुळे एकनाथ खडसे यांनी बसून भाषण केलं. मात्र ते भाषण देखील एकनाथ खडसे यांनी चांगलंच गाजवलं. यावेळी एकनाथ खडसे यांनी देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांवर जोरदार निशाणा साधला. ज्या अजित पवारावर मी 70,000 कोटीचा घोटाळा केला होता, आज तेच अजित पवार फडणवीसांच्या मांडीवर जाऊन बसले. असल्या भामट्यांना, नालायकांना जोड्यानं मारलं पाहिजे, असं म्हणत एकनाथ खडसे यांनी अतिशय अभ्यासपूर्ण भाषण केलं.
देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की हे सुवर्णनगरी आहे, या सुवर्णनगरीला मी सिंगापूर करून टाकेल. सिंगापूर, अरे मलकापूर झालं नाही तर सिंगापूर कुठून होईल? लोक काय मूर्ख आहे का, वेडे आहे? तुम्हाला समजत नाही का? निवडणूक आल्या म्हणून लाडके बहीण आहे, 1500 रुपये लाडके बहीण. निवडणूक आल्या म्हणून 50 रुपयाची साडी, किती रुपयाचे? 50. 50 हा यांचा आवडता आकडा आहे. 50 खोके सब कुछ ओके. 50 रुपयाची साडी दिले, साडी नाही आले तर भांडे कुंडे दिले. मी पाहतो ते इथूनच भांडे घेतले होते, भांड्याचे होलसेल व्यापारी भांडे दिले. लाडके बहीण म्हणून 1500 रुपये, 50 रुपयाची साडी, 50 रुपयाचे साडी दिले आणि दुसऱ्या दिवशी 50 रुपये लिटरनं गोडे तेलाचे भाव वाढवून टाकले. वाढले की नाही वाढले?
गोडे तेलाचे भाव वाढवून टाकले 50 रुपये लिटर. महागाई आकाशाला जाऊन भिडले. किती दिवसात? या निवडणुकीच्या काळात. कधी तुम्ही पाहिलं होतं का 150 रुपये लिटरचं गोडे तेल? ह्या भगिनी बसलेल्या आहेत, 150 रुपयाचं गोडे तेल. ऐन दिवाळीत तेलाचे भाव वाढले, तुपाचे वाढले, साखरेचे वाढले, रव्याचे वाढले, मैद्याचे वाढले. ऐन दिवाळीत भाव वाढवून टाकले भराभरा. अरे इतके वाढले की खोबरं 180 रुपयाचा 200 रुपये किलो झालं. खा करंजी खोबऱ्याची 308, 360 खोबरं, 90 रुपये पाव शेर घ्या. ऐन दिवाळीमध्ये करंजी खाण्याचा योग तुमच्या स्वतः पण या सरकारने तो घालवला. आता अक्षय तृतीया येईन तर कानोले बी खावणार नाही. महागाई आकाशाला जाऊन भिडली. ह्या महिला वगैरे बसल्या त्या ठिकाणी. मी बाफना ज्वेलर्सचा तो बोर्ड वाचत होतो, रतनलालजी बाफना ज्वेलर्स, आणि त्याची जाहिरात पाहत होतो. तुम्ही पाहिले का ती जाहिरात? काय छान आहे ते, पण सगळ्या महिला त्याच्याकडे बघून नुसत्या झुरत आहे. तो हार माझ्या गळ्यात असला तर, ते माझ्या कानात असलं तर, ते माझ्या गळ्यात दुसरं असलं तर. महिलांचं स्वप्न अधुरं राहिलं. 80,000 रुपये प्रति तोळा सोनं झालं. 1 लाख रुपये किलोची चांदी झाली किलोला. महिला भगिनींनो, लाडके बहीण मंगळसूत्र घाला 1 लाख रुपयाचं, किमान 1 तोळ्याचं. जे मंगळसूत्र या हिंदू समाजामध्ये प्रत्येक महिलेला प्रिय असतं, ते म्हणते निदान निदान 2 ग्रामचं, 4 ग्रामचं, 5 ग्रामचं, काळ्या धान्यांचं का होईना पण मंगळसूत्र पाहिजे, पातिव्रत्याचं लक्षण आहे. पण हे मंगळसूत्र या सरकारने महाग केला 80,000 रुपये तोळा. कुठली आली लाडकी बहीण? कशासाठी नाटकं चालले ते? एका बाजूला महागाई वाढवता, दुसऱ्या बाजूला शेतकरी मरून राहिलाय. कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, ज्वारीला भाव नाही, मक्याला भाव नाही. कधीतरी 5-7 वर्षापूर्वी कापसाला भाव 12,000 रुपये होता, आज 6,000 रुपये भाव आहे.
कधीतरी या शहर याच्यामधले आज जे मंत्रिमंडळामध्ये मंत्री आहे ते जळगाव शहरात 15 दिवस उपोषणाला बसले होते की कापसाला 7,000 भाव मिळाला पाहिजे 10 वर्षापूर्वी. कुठे गेला? तुम्ही सरकारमध्ये आहात. 6,000 रुपये प्रति क्विंटलचा कापसाला भाव देतात, सोयाबीनला भाव 3,000 रुपये. हे शेतकरी मेला. खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचे जर सारे व्यवहार होत असतील तर ते कापसावर होतात. कापूस विकल्यानंतर किराणा मालाचा भाव उधारी देऊन टाकू. कापूस विकल्यानंतर त्या ठिकाणी शेतमजुरांना सावकाराकडून घेतलेल्या पैशाची फेड करून टाकू. कापूस विकल्यानंतर मित्राचे उधारीचे उसनवारीचे पैसे देऊन टाकू. कापूस विकल्यानंतर उरले पैसे त्या पोरगीचे हात पिवळे करून ठेवू. पोरीचे हात पिवळे करायचे आहेत, कापसाचा भाव नाही आहे. 2 वर्ष झाले, 4 वर्ष झाले, कापसाचे भाव मिळतील, भाव मिळतील. वाट पाहता पाहता पोरीचं वय वाढलं. पोरीचे हात पिवळे करायचे विचार वारंवार मनामध्ये येतात. रात्री रात्री नवरा बायको झोपतात, पोरगी मोठी होत चालली, वय वाढत चाललं, कसं करायचं, भाव येत नाही, वरून निसर्ग साथ देत नाही, पाऊस जोरात पडायला लागला आहे, ते उत्पन्न गेलं. शेवटी पोरीच्या त्या चिंतेपायी गळफास घेतात आणि मरून जातात. किती शेतकरी मेले, चिंता आहे सरकारला. किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, भाव नसल्यामुळे केल्या. आणि इकडे जाहिराती टीव्हीवर काय दाखवतात, आमचा खुशाल शेतकरी, या राज्यामध्ये शेतकरी फार खुशाल झाला, जोड्यानं मारलं पाहिजे तुम्हाला. खुशाल शेतकरी आणि जाहिराती दाखवतात. कापूस आहे, शेतकरी मेला. काळजी करू नका शेतकऱ्यांना, तुम्ही कर्जबाजारी झालात, कर्जामुळे आत्महत्या करू नका. आमच्या सरकारांना, महाविकास आघाडीच्या सरकारांना पहिल्या मीटिंगमध्ये तुमचं 3 लाख रुपयाचं कर्ज माफ करून टाकू. हे सरकार अनैतिक आहे, अनैतिक मार्गाने हे सरकार आलंय. हे सरकार लोकांनी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून जरी आलं तरी अनैतिक मार्गाने आलं. एका रात्रीखाली एका रात्रीखाली आमदार फुटले, एका रात्रीखाली ते इथून मुंबईवरून सुरत, आपल्या काय म्हणतात गुजरातला गेले, सुरतला गेले, सुरतवरून गुवाहाटीला गेले, गुवाहाटीवरून गोव्याला आले, गोव्यावरून मुंबईला पोहोचले, मुंबईला पोहोचले, इकडून गेले खाली हात, तिकडून आले 50 50 खोके एकदम ओके. 50-50 खोके घेऊन सरकार पक्ष फोडलेत. सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंनी उभं आयुष्य घातलं शिवसेना वाढवताना. उभं आयुष्य त्यांचा शिवसेनेचा विस्तार आणि वाढीमध्ये गेलं. त्यांच्या परिश्रमाने, त्यांच्या कष्टाने, त्यांच्या घामाने, त्यांच्या श्रमाने, त्यांच्या वाणीने शिवसेना विस्तारली. महाराष्ट्रात नाही, अख्ख्या देशभर पसरली दीव दमनपासून. ते शिवसेना तुम्ही पैसे देऊन फोडता, त्यांचं चिन्ह चोरता. ज्या माननीय शरद पवार साहेबांनी उभं आयुष्य घातलं आणि राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना करून त्याला वाढवलं, विस्तार केलं, त्यांचं घड्याळ चोरून नेलं. असे चोर लोक, बदमाश, उचक्के, लबाड, भामटे, एका बाजूला म्हणता भ्रष्टाचार मुक्त शासन आणि दुसऱ्या बाजूला त्या अजित पवारला मांडीवर बसवता. 70,000 कोटी रुपयाचा घोटाळा अजित पवारांवर आरोप केला, मी केला होता. त्यावेळेस मी भाजपमध्ये होतो, कमळाच्या फुलावर होतो. या नालायकांमुळे मला इकडे यावं लागलं. हा इतिहास तुम्हाला माहिती आहे. निदान नाथाभाऊचा इतिहास पाहून तरी यांना जात्यानं मारलं पाहिजे. एक होणारा मुख्यमंत्री या राज्याचा, होणारा मुख्यमंत्री या जिल्ह्यामधला होणारा मुख्यमंत्री, त्याला बदनाम करण्याचं षडयंत्र यांनी केलं. काय दोष होता नाथाभाऊचा? का 70,000 कोटी रुपयाचा घोटाळा घेतला? ज्याच्यावर 70,000 कोटी रुपयाच्या घोटाळ्याचे आरोप केले त्या अजित पवारांनी मांडीवर घेतला, म्हणजे भ्रष्टाचार मुक्त शासन. परवा दिवशी माननीय छगन भुजबळ साहेबांनी सांगितलं, काय करणार, मला ईडी लावली, ईडी लावली, मला तिकडे जावं लागलं, तिकडे जावं लागलं, वाचवलं रे बाबा, बरं झालं. धाक दडपा दाखवून बदमाशी करून नाथाभाऊच्या मागे पण ईडी लावली, अजूनही चालू आहे. काय केलं मी? का 70,000 कोटी खाल्ले? काय माझ्या एक जमीन घेतली, ती नियमाने घेतली, कायद्याने घेतली, पण मुख्यमंत्र्याच्या शर्यतीत नाथाभाऊ म्हणून याला बदनाम केलं पाहिजे, हाकलून दिलं पाहिजे म्हणून उद्योग केले.
परवा भुजबळ साहेबांनी सांगितलं की माझ्या मागे ईडी लावली, जेलमध्ये काढलेले दिवस मला आठवतात आणि त्या भीतीपोटी मी पक्ष बदलून शेवटी बाप्पा रे तुमच्या बरोबर येतो, पण ते ईडी विडी बंद करा रे बाबा. ते ईडी कोणाकोणा, अनेकांवर ईडी, भ्रष्टाचाराचे आरोप अनेकांवर, ते सगळेचे सगळे भ्रष्टाचारी एकत्र झाले आणि त्याच्यामधनं महायुती तयार झाली. एका बाजूला तर स्वच्छ प्रशासन, दुसऱ्या बाजूला का घेतात अशा लोकांना तुम्ही? आणि मग अशा स्थितीमध्ये राहिले, सरकार चालवण्यामध्ये रस नाही, खुर्ची टिकवण्यामध्ये रस आहे. या राज्याची कायदा सुव्यवस्था बिघडली, राज्याची कायदा सुव्यवस्था बिघडली. मी या महिला भगिनींना सांगेल, घाल का मंगळसूत्र, एक तोळ्याचं मंगळसूत्र घाल आणि फिर जरा त्या मार्केटमधून, त्या टावर चौकातून जा फिर, नाही तुझ्या मागे गुंडे लागले ना, मंगळसूत्र फेकून देते, तुला उचलून दुसरीकडे फेकून देते. कोणी तुझी दुवा नाही, कोणी पोलीस सुद्धा दखल घेणार नाही. अरे रे बा, पोलीस काय दखल घेणार आहे? 16-16 पोलिसांच्या आवरणामध्ये 16 पोलीस असताना सुद्धा या राज्याच्या माजी मंत्री त्या बाबा सिद्दीकीची हत्या होते, पोलिसांचं संरक्षण असताना हत्या होते. या राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना धमक्या येतात, तुला चिरून टाकेल, तुला मारून टाकेल. या राज्याचा गृहमंत्री सुरक्षित नाही आहे, या राज्याचा गृहमंत्री सुरक्षित नाही आहे, त्याला संरक्षण द्यावं लागतं. गृहमंत्र्यांची सुरक्षा वाढवली, गृहमंत्र्यांना धमकी. अरे तुम्ही आम्ही कोण लावले त्या गृहमंत्र्याला धमक्या? गृहमंत्र्याला सुरक्षा तर तुम्हाला आम्हाला काय कुत्र्यासारखं कुठे उचलून फेकलं तर कोणाला माहिती पडणार आहे. सरकारला बदलण्याची वेळ आली आहे, बदलवा. हे सरकार जे आहे हे सरकार संविधानावर आदर करणारं नाही आहे. हे सरकारची प्रामाणिक इच्छा संविधानानुसार काम करायचे नाही आहे. मोडतोड फोडतोड तर राजकारण या सरकारमध्ये आहे, फोडाफोडीचं राजकारण आहे. आणि वरून मग आज आपल्या फडणवीस साहेब म्हणतो हो आम्ही फोडलं. अरे वा, स्वाभिमानानं अभिमानानं सांगता आम्ही हे सरकार फोडले, आम्ही पक्ष फोडले. हे फोडाफोडीचं राजकारण या महाराष्ट्राच्या इतिहासात कधी घडलं नव्हतं. महाराष्ट्राच्या इतिहास आम्ही पाहिलं नाही. मी 30-35 वर्ष झाला आमदार आहे, 30 वर्ष मी निवडून आलो, आता 6 वर्षासाठी परत आमदार आहे. पण असा अनुभव मी कधी पाहिला नाही. इतकं नाळ्या विकृत घाणेरडं राजकारण या लोकांनी या महाराष्ट्रामध्ये सुरू केलं.
50 खोक्यामध्ये विकले जात असतील लोकप्रतिनिधी तर तुम्हाला आम्हाला केव्हा विकून टाकतील याचा नियम नाही आहे. हे सारं राजकारण पाहता या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणं गरजेचं आहे. महायुतीच्या सरकारमध्ये मी काढले काही दिवस, मी 40-45 वर्ष रक्ताचं पाणी केलं ना, जळगाव जिल्ह्यामध्ये पक्ष वाढवला होता. पण माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना ज्यांनी 40-40 वर्ष रक्ताचं पाणी करून पक्ष वाढवला, सरकारमध्ये यांना आणलं, अनेक आमदार केले, अनेक खासदार केले, अनेक जिल्हा परिषदेचे अध्यक्ष माझ्या सूचनेनुसार झाले, पक्षाने माझी सूचना मान्य केली म्हणून केले. आज त्या नाथाभाऊला हे झाले नाही तर तुम्हाला काय होणार नाही. ज्याच्या आयुष्यात एकही आरोप नव्हता, नाथाभाऊच्या आयुष्यात 40 वर्षाच्या 45 वर्षाच्या जीवनात एक सुद्धा आरोप नव्हता की नाथाभाऊनं पैसे खाल्ले, नाथाभाऊनं नोकरीचे पैसे घेतले का, याचे पैसे घेतले का, त्याचे पैसे घेतले. मी वारंवार आमच्या भाषणांमधून सांगायचं झालं, तुझ्या नोकरीचे पैसे घेतले असतील असे एकानं सांगावं 40 वर्षामध्ये, आणि येऊन इथं बुटांना मारावं नाथाभाऊले. कशासाठी मग नाथाभाऊला अडवलं तुम्ही? फक्त या खानदेशचा मुख्यमंत्री होऊ नये. या महाराष्ट्राच्या इतिहासात अजूनपर्यंत खानदेशचा मुख्यमंत्री यांनी होऊ दिला नाही. कोकणामधले मुख्यमंत्री झाले असतील, मराठवाड्यातले झाले असतील, विदर्भातले झाले असतील, पण खानदेशमधला एकही मुख्यमंत्री या 75 वर्षाच्या कालखंडात होऊ गेले नाही. जे जे मुख्यमंत्री पदाच्या गालावत गेले, शर्यतीमध्ये गेले, त्यांचे पायच कापण्याचं काम ह्यांनी केलं. हेच ते माणसं. अशा माणसांना मदत करायची आपल्याला. खानदेशी माणूस स्वाभिमानी आहे, आम्हाला मान सन्मान आहे. ज्यांनी आम्हाला फसवलं, ज्यांनी 50-50 खोक्यांमध्ये आम्हाला विकलं, त्याच्या मागे आम्ही कधीच जाणार नाही आहे. या सरकारने महागाई वाढली, या महिलांचं मंगळसूत्र पावित्र्य जे मंगळसूत्र यांनी महाग करून टाकलं, अशाने लाडके बहीण म्हणण्याचा अधिकार नाही आहे. एका बाजूला लाडके बहीण म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला सोनं एक लाख रुपये तोळा करून टाकायचं. कुठली बहीण लावली आहे? फक्त निवडणूक आल्या की लाडके बहीण, लाडके बहीण, लाडके बहीण. पण माझ्या लाडक्या बहिणीनो, तुम्ही सुज्ञ आहात, तुम्ही जाणकार आहात, तुम्ही जाणतात की सगळे प्रलोभन निवडणुकीसाठी चाललेले आहेत, ह्यांना दुसरं काही दिसत नाही आहे. काही करा पण सत्तेमध्ये या, असं यांचं धोरण झालेलं आहे. पण त्या लबाडांचं आमंत्रण आहे, आम्ही असं करू तसं करू, यांनी काही केलं नाही. तुम्हाला काही मनाई होते का सरकारमध्ये असताना? आता सांगता की शेतकऱ्यांना असं देऊ, आता सांगता बेकारांना नोकऱ्या देऊ, आता सांगता की आम्ही लाडके बहिणीला 2000 देऊ.
खोटं बोलणार आहे. म्हणून माझी विनंती राहणार आपल्याला, येणाऱ्या 20 तारखेला जयश्रीताई सुनील महाजन क्रमांक 2 या निशाणीवर बटन दाबून प्रचंड मताधिक्यानं विजयी करा आणि या महाराष्ट्रामध्ये इतिहास घडवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.